ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, त्यागिला सुखी संसार. ज्योती समजीवन जगले, ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले. तो तुरुंग ते उपवास,
तो तुरुंग ते उपवास,
सोसला किती वनवास,
सोसला किती वनवास.
कुणी फासावरती चढले, कुणी फासावरती चढले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले.
आवाज बाहेर गेला म्हणजे आपल्या लाईट जरी नसली तरी चालेल, पण त्यांचा आवाज पुढे येतोय का? हो, शिक्षकाचा आवाज मोठाच असतो, नाही का? आणि तो आपल्याला सवयीने तो तुमच्यापर्यंत पोहोचतो. न्यू इंग्लिश स्कूल मोहारे या शाळेमध्ये लायन्स क्लब ऑफ खेडसिटीच्या वतीने छोटासा उपक्रम मी इथे घेऊन आलो आहोत आणि त्या निमित्ताने तुमच्याबरोबर उपस्थित केले आपल्या विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये.
मध्ये एखाद्या गोष्टीची गरज भासते. आमच्या समाजातले लोक, समाजसेवा करणारे लोक म्हणूया आपण, प्रतिनिधी असतील आमचे नेतृत्व करणारे, ही सगळी मंडळी आमच्यामध्ये जागृती करते आणि जनजागृतीचा वसा घेऊन आपण आज हजारो वर्ष हा भारत बदलताना आपण पाहतो. असाच एक छोटासा हा आजचा उपक्रम. आज सुद्धा आपल्यामध्ये कुमारवयीन मुलींसाठी मार्गदर्शन असणार आहे. त्याविषयीच्या मॅडम तुमच्याशी सेपरेट मुलींशी बोलणार आहेत एक दहा पंधरा वीस मिनिटं, की आपण आपल्या आरोग्याची कसं काळजी घ्यावी, मासिक पाळीच्या वेळेला किंवा पिरियड्सच्या वेळेला येणाऱ्या अडचणी. खरं म्हणजे मुलींसाठी हे वरदान असतं, स्त्रियांसाठी हे वरदान असतं आणि हे आपण किती आनंदाने स्वीकारलं पाहिजे, आपलं आरोग्य किती चांगलं राहिलं पाहिजे यासाठी काळजी घ्यावी. यासाठी या आपल्या मोरे वहिनींनी आम्ही खेड परिसरातल्या अनेक शाळांमध्ये जातोय आणि मुलींमध्ये जनजागृती करतो आहोत की आपलं स्वच्छता, आपलं आरोग्य कसं टिकेल, वाढेल याची काळजी आपण घेतली पाहिजे, असं मार्गदर्शन आपण करतो. आणि त्यानिमित्ताने त्यांचं असणारी कंपनी आहे ऐश्वर्या एंटरप्राइजेस, या नावाने सॅनिटाईज नॅपकिन बनवतात आणि त्यांच्या या सॅनिटाईज नॅपकिनचं फ्रेश टच अशा नावाने ते विकलं जातं किंवा सांगितलं जातं. त्याचं प्रोडक्ट आज त्यांचं उपलब्ध आहे. तुम्हाला ते गिफ्ट पण देणार देणार आहेत आणि तुमच्याशी काही संवाद पण साधणार आहेत. आणि या निमित्ताने आज आपण इथे एकत्र आलो. पण आपली ही सगळी मंडळी, आपले शिक्षक, आपले शत्रुघ्न मोरे सर हे सुद्धा इथं चांगलं काम करतात, अशी सगळी मंडळी करतात. मी अनेक वर्षापासून या शाळेत येतोय, कारण मी सुद्धा एक शिक्षक होतो, त्यामुळे माझे अनेक संबंध नायकल सरांशी, मित्रत्वाचं नातं आमचं आहे. अनेक मंडळी या संस्थेमध्ये काम करणारी, या गावातल्या शाळा व्यवस्थापनामध्ये काम करणारी जी मंडळी आहेत त्यांचं नेहमीच तुमच्यावर लक्ष आहे की आपली शाळा चांगली, समृद्ध, सुजलम सफलम झाली पाहिजे, आमची खेडे वाडी वस्त्यातली मुलं शिकली पाहिजेत, त्यांना चांगलं ज्ञान मिळालं पाहिजे. ही कल्पना ह्या अनेक लोकांच्या मनात पूर्वीपासून आहे. मला आठवतं इथे आपले कैलासवासी जाधव होय की नाही, त्यांनी सुद्धा या गावाचा विकास करण्यासाठी किती खटाटोप केला. कारण त्यावेळेला तर आपल्याला काही कळत पण नव्हतं, आम्हाला काही कळत नव्हतं. त्यावेळेला ते नेतृत्व करत होते या भागाचं. महाडिक मॅडम गेले अनेक वर्ष या संस्थेमध्ये काम करतात. ही सगळी मंडळी काम करते आणि त्यांच्या कामाची चीज होताना आपल्याला बघायला मिळत आहे. तुम्ही सर्वांनी खूप शिकलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे आणि हीच अपेक्षा लायन्स क्लबची आहे. की लायन्स क्लब ही एक सेवाभावी काम करणारी संस्था आहे आणि मग जे गरज आहे ते यथाशक्ती दान देण्याचं काम ही मंडळी सगळी करते. आमच्याकडे सत्तेचाळीस मेंबर्स आहेत आणि हे सगळे मेंबर्स आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने काही नाही तर काहीतरी ऍक्टिव्हिटी उपक्रम करतो आणि ते आम्ही आमच्या कुटुंबासोबत करत नाही तर इतरत्र जातो आम्ही. जसं तुम्हाला उदाहरण म्हणून सांगेल, दोन दोन मिनिटं मी जास्त घेणार आहे मुलांना तुमची, की एवढ्यासाठी की जवळ आपल्या वेरळमध्ये अनुग्रह शाळा आहे, दिव्यांगांची शाळा आहे. ती मुलांची म्हणजे मतिमंद मुलं, ज्या घरामध्ये मतिमंद मुलं असतील ना त्या कुटुंबियांची अवस्था काय असेल याची कल्पना आपण करू शकणार नाही. आम्ही तिथे जातो, त्यांना खाऊ देतो, त्यांच्यात आमचे वाढदिवस साजरे करतो, त्यांच्यासोबत राहतो, बागडतो, खेळतो, खेळवतो त्यांना, थोडंसं विरंगुळा मिळतो, मनाचं समाधान मिळतं. त्याचप्रमाणे मग आम्ही असोंडमध्ये एक शाळा आहे, विमुक्त आणि भटक्या जाती जमाती. जसं मुंबई किंवा शहरामध्ये आपण गेलो ना की स्टेशन आपल्या सिग्नल सिग्नलला भीक मागणारी मुलं दिसतात काही अंशी.